कोल्हापुरातील राजेंद्रनगर भीमनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भीम फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. 11 ते 16 एप्रिल अखेर सर्व महापुरुषांची जयंती उत्सव उत्साहाने साजरी करण्यात आले. हाक बाबांची प्रबोधनात्मक कार्यक्रमात दयानंद मेहत्तर यांनी बुद्ध, कबीर, शिवाजी महाराज, महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर, संत रविदास सर्व महापुरुषांच्या भूमिका साकारून प्रबोधन केले. मोफत आरोग्य तपासणी, वक्तृत्व स्पर्धा, संगीत खुर्ची या स्पर्धेचे बक्षीस वितरण करून सुमारे 50 गरीब, गरजू, अनाथ विद्यार्थ्यांना एक वर्ष पुरेल इतके शैक्षणिक साहित्याचे वाटपही करण्यात आले.